इथे मी माझं तोंड भाजून घेतलेलं आहे, पण सांगणार आहे की आज आपण काय इथे खाल्लं आहे ते. तर आज आपण इथे बघणार आहोत शेंगाड्याची खीर. शेंगाड्याची खीर ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटलं ना? ही शेंगाड्याची खीर कशी बनते ते चला बघूया. इथे घेतलेलं आहे ताईने एका टोपामध्ये दूध, त्याच्यामध्ये टाकलेली आहे साखर, त्यात जाणार आहे हे घी आणि वरून आलेले आहे ड्रायफ्रूट. शिंगाडे जसे युनिक आहे तशी शिंगाड्याची खीर पण खूप युनिक आहे. ताईने इथे शिंगाड्या आणि केळीच्या पिठापासून इथे शेवया बनवून घेतलेल्या आहेत आणि या शेवया केलेल्या आहेत फ्राय. या शेवया जाणार आता दुधामध्ये आणि दुधामध्ये गेल्यावरती या फक्त 10 मिनिटात अशा शिजणार आहेत. आपल्या महाराष्ट्रात गृहिणी असू दे किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिला असू दे, सगळ्या उपवास पकडतात, पण टाइम मिळत नाही उपवासात काय खायचं, तर 10 मिनिटात बनणारी ही खीर आहे. ते तयार झालेली आहे आपली शेंगाड्याची खीर. रोजच्या उपवासात तेच तेच बटाट्याचे वेफर, केळीचे वेफर, साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळला असाल तर ही नवीन डिश आहे, तुम्ही नक्की टेस्ट करा. आणि ही टेस्ट करायसाठी तुम्हाला जावं लागेल वाशीच्या महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला. तिथे आहे या ताईंचा स्टॉल. त्यांच्याकडे या शेवया होलसेल आणि रिटेल रेटमध्ये पण मिळतात. तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या या शेवया खाऊ शकतात. या शेवयांची फक्त खीरच नाही तर उपवासाचा फराळी चिवडा पण तुम्ही बनवू शकतात.
तर मित्रांनो, इथे ही शेंगाड्याची शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. उपवासासाठी सगळ्यात बेस्ट अशी खीर आहे आणि आपण इथे टेस्ट करून बघूया कशी लागते.
हा रस्ता आहे खुला, इथून आपल्याला इमर्जन्सीसाठी जायचं. त्यांनी असं लावू द्या, मी टेबल.
शिंगाड्याची खीर एकदम उत्तम आहे. उपवासवाल्या लोकांसाठी जबरदस्त आहे.
वाट कसली बघताय? लवकरात लवकर या महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला आणि आपल्या आवडतीच्या या शिंगाड्याच्या सेव्या घरी घेऊन जा. आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथे मी माझं तोंड भाजून घेतलेलं आहे, पण सांगणार आहे की आज आपण काय इथे खाल्लं आहे ते. तर आज आपण इथे बघणार आहोत शेंगाड्याची खीर. शेंगाड्याची खीर ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटलं ना? ही शेंगाड्याची खीर कशी बनते ते चला बघूया. इथे घेतलेलं आहे ताईने एका टोपामध्ये दूध, त्याच्यामध्ये टाकलेली आहे साखर, त्यात जाणार आहे हे घी आणि वरून आलेले आहे ड्रायफ्रूट. शिंगाडे जसे युनिक आहे तशी शिंगाड्याची खीर पण खूप युनिक आहे. ताईने इथे शिंगाड्या आणि केळीच्या पिठापासून इथे शेवया बनवून घेतलेल्या आहेत आणि या शेवया केलेल्या आहेत फ्राय. या शेवया जाणार आता दुधामध्ये आणि दुधामध्ये गेल्यावरती या फक्त 10 मिनिटात अशा शिजणार आहेत. आपल्या महाराष्ट्रात गृहिणी असू दे किंवा ऑफिसला जाणाऱ्या महिला असू दे, सगळ्या उपवास पकडतात, पण टाइम मिळत नाही उपवासात काय खायचं, तर 10 मिनिटात बनणारी ही खीर आहे. ते तयार झालेली आहे आपली शेंगाड्याची खीर. रोजच्या उपवासात तेच तेच बटाट्याचे वेफर, केळीचे वेफर, साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळला असाल तर ही नवीन डिश आहे, तुम्ही नक्की टेस्ट करा. आणि ही टेस्ट करायसाठी तुम्हाला जावं लागेल वाशीच्या महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला. तिथे आहे या ताईंचा स्टॉल. त्यांच्याकडे या शेवया होलसेल आणि रिटेल रेटमध्ये पण मिळतात. तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या या शेवया खाऊ शकतात. या शेवयांची फक्त खीरच नाही तर उपवासाचा फराळी चिवडा पण तुम्ही बनवू शकतात.
तर मित्रांनो, इथे ही शेंगाड्याची शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. उपवासासाठी सगळ्यात बेस्ट अशी खीर आहे आणि आपण इथे टेस्ट करून बघूया कशी लागते.
हा रस्ता आहे खुला, इथून आपल्याला इमर्जन्सीसाठी जायचं. त्यांनी असं लावू द्या, मी टेबल.
शिंगाड्याची खीर एकदम उत्तम आहे. उपवासवाल्या लोकांसाठी जबरदस्त आहे.
वाट कसली बघताय? लवकरात लवकर या महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला आणि आपल्या आवडतीच्या या शिंगाड्याच्या सेव्या घरी घेऊन जा. आमची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.